करन दी शब्द बोलेरो प्रयत्न करा. आजेर धारासूर नगरी माई, धारासूर तांडेर आजेर संत सेवाभाया, याडी मर्यामा आणि संत रामराव बापूर भोग भंडारेर कार्यक्रमेर निमित्तेती आज आए हुए, तेलंगाणाती आए हुए धनु महाराज और बरोबर हमार स्नेही मित्र, सावरगामेर आदरणीय गणेश महाराज, आता बेटे हुई मंडळीर माई, धारासुरेर जवळपास मार परिचित छ, बाबू सीताराम राठोड, सीताराम खीरू चव्हाण, साहेबराव महाराज, और बरोबर रामा हरी जाधव, साहेबराव ज्ञानोबा चव्हाण, और बरोबर प्राध्यापक अंकुश चव्हाण सर, हमार स्नेही बालासाहेब, अतेर ग्रामपंचायत मेंबर सुभाष भिया चव्हाण, और बरोबर हमार स्नेही मित्र राजभाऊ आणि आपण सब परिचित छो, हमारी सब याडी बने, ये सबेर पाव दर्शन लेतो हो म मार वाणीन सुरुवात करू छू. हाई कार्यक्रम आजेरो जे छ, हाई ये वस्तीवाळ, ये धारासूर वस्तीवाळ, दर 20 मेन हाई नेम वो लेमेल छ, ओनु नेम मन वाटत पोहरागडेती आयो, वो नेमेर योगाती आज कार्यक्रम छ। हम एक कार्यक्रम आवालाच अटेंड करणा आयचा. आपणे साळा ब्रह्मपुरीन साहेबराव गुरुजी रोतही कार्यक्रम छ, वो तो बाई आमेल छ चव्हाण आपण बेलुरा. हा, उज्ज्वलाबाई आमेल छ, ओर बरोबरच आपण केरवाडी महाराज आमेल छ, ओर बरोबर सीताराम महाराज गोदावरी तांडेर, ओनूर बरोबरच सांभळताणी चालवा आता आपण दी शब्द बोलतो आहोत, काई काई घडच, काई पिढी घडायरो काम छ. भजन हाई काई, हाई नारदेर गादी छ, भजन लेणं म्हणजे नारदेर गादी छ. परंतु अब तमार भजन खूप आंग डगर गे छे, आध्यात्मिक माहिती आंग डगर गे छे. आवाल महाराज बरच कुडी वगैरे वगैरे केला. महाराज तमने एक वात केदू छू, तम ये कुडी पर केरे छो. पण मारो संमोहन विद्यार माई हिप्नोथेरपी रो डिप्लोमा आयो. ओर माई मार तीन चक्र, सात चक्र माई तीन चक्र उद्भित छ. हातेर दी, हातेरो एक. ये जागृत छ. 30% ते 40% दिव्य ज्योती छ म्हणा. जना 100% आहे, जना तमार घरे म कुणस वस्तू कत मेल मेल छा. ये जगे मायरो सार कतेरो कत छ भाव किया. अभी ये 4 वर्षेर माई, आंगेरे 4 वर्षेर माई जवळपास 50% लोक मरेवाळ छ. आणि ओर बरोबरच आंगेर 3 वर्षेर माई जाती जाती मा अतरी लढाई है, अतरा कल्लोळ माजे, ये धरती पर अतरा कल्लोळ माजाळो. अब जे ओबीसी मराठा कररे छा नी आपण, अभी इलेक्शन लागे तो तमारे एकेमेकेर ढेडाळा एक एक गामे नजर पडे तुम्हाला. हाई वात छ. आणि ये धरती माई 84 लक्ष योनी जे का छा आपण, 84 लक्ष योनी नंतर मानवार फेरा जे का छा, हाई वात चुकीर छ.
अब जर मारो जन्म मानवेरो होणो तो दुसरो जन्म मार मानवेरो छ आणि उई अब ये जन्म नंतर लगेच छ। फक्त अतरा छ की म अब जर गोरमाटी म्हणू, पुन्हा मराठाम छू किंवा धनगरेम छू किंवा मुसलमानेम छू, जैनेम छू, ख्रिश्चनेम छू, हायनु जन्म हेती रे। ये 84 लक्ष योनीर माई कोरोना कसे सारू आयो तो मनक्यान जमीने प लाये सारू। परंतु मनक्यार अहम दांभिकपणो जमीने प आयो कोनी। का आयो कोनी? तो मनक्यान जमिनी प लाये सारू हेतो। 84 लक्ष योनीर माई मानवेरी जे 4 लाखेर योनी छ, वो 4 लाखेर योनीर माई लारेर 20 वर्षेर माई डोडीती लोकसंख्या बढगी। डोडीती 100 जर मनक्या हेते तो 150 मनक्या हेते लारेर 20 वर्ष। तो पानेरी, फुलेरी, पशुरी, प्राणीरी, ये निसर्ग सृष्टी मारी जे छ, किडारी, मुंगीरी, ये जे योनी छ, 84 लक्ष माई चार काढ तो 80 लक्ष योनी। तो वोर माई बदल हेगो, बदल कु हेगो, मानवेम डोडीती वाढगी। तो वोनूर माई मरगी छेनी योनी। योनी तो बदल कोनी हेवाळी, 84 84 रेवाळी छ। तो पच जर मानवेम अतरा बदल हेगो तो दुसरी योनी कमी हेगी, तो पच मानव मरणो हाई गरजेर हेगो, कारण कोरोना आयो तो कतरा लोक मरे वोरो अंत छेनी। पण जमिनी प आओ, अहम दांभिकपणो दकाळो मत। अंगाडीर काळे माई उजी काय वात हेती की कर्म जर दादा कीधो तो पोतेन फेरणो लागतो तो। अब कर्म आपण आंगेर म्हणजे 30 वर्ष स्थानी किदे जे काही कर्म आचो भला छ, हाव आंगेर 40 वर्षेती आंग आपण फेडेर छ। स्वतःलाच फेडेर छ आंग कर्मेर, तो कर्मेती चमका, खरोच कर्मेती चमकेन पाहिजे। हाई के तो वो, सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती ऊ गुरुदेव मा। हाते माई लगी देवी रे, उभो नंदी रे बीच मा। पुरुषेर मायो नारी रे, भर मुंडी खादो जेर रे। गुरु प्रेमदास मारा तुकारी, सेवा बणो अमर रे। बोलो सेवालाल महाराज की जय। याडी मरामा माई की जय। संत रामराव महाराज की जय। बोला। नवीन भजनाचं जरा चालेल तर मग तुम्हाला पद्धतीत चला। गणपती गजानंद, तारे नामेमा भरो आनंद। हात भेटे जको गोविंद। गणपती गजानंद, तारे नामेमा भरो आनंद।
हे गणपती गजानन। गणपतीन हाक मारताणी आपण गणेन नमन करताणी, कुणसी शुभ कार्याला सुरुवात करे तो नमन करन आपण एखादी पगू पडताणी जसो सुरुवात कराचा, जसो आपण ये भजनेन सुरुवात करमेलचा। निराकार भक्ती छ हमार परमात्मा, जेन परमात्मा, जेन निराकार, जेन इंग्लिश अल्माइटी गॉड कच। वो परमात्मा भक्ती करेवाळो म मनक्या छु। आणि वो भक्ती तम जे कोचो, अब ये अध्यात्म छ, ये अध्यात्मेर अंग छ।
आणि जे भविष्य छ, जे तम भविष्य कोचो काई किंवा भविष्यकाळेर वाते कोई लोक जे कच, हा। वोरपेक्षा 1000 पट आंग छ।
वा, वा, वा।
हाई वात की ये सारूच म आता उभो छु। ओर नंतर कळवळ आवच करन समाजेन आचो बोलेरो करा। काई भजना जो कोण रामायणेरी वाते काढत, रामायणेरी वाते काई करन काढो तो? रामायणेरी वाते काढो, सब छ, राम छ, देवेरो सब वातेरो सब छ। हा। परंतु वोती अब समाजेन गरज छ काई? समाजेन गरज कशेर छ? तो समाजेन दिशा दकाळेर गरज छ, समाजेर माई संस्कृती जपाडेर गरज छ, समाजेमा शिक्षणेरो महत्व समजायेर गरज छ। हा। शिक्षणेर महत्व समजाव, शिक्षणेर एक छोरा जर डॉक्टर हेगो, एक छोरा जर शिक्षक हेगो, एक छोरा जर इंजिनियर प्राध्यापक हेगो, तो ओरी चार पिढी सदर जावच। घणो आचो ओर माईती आनंद खूप मोठो छ। ओर याडी बापेन, ओर याडी बापेर काहीतरी पुण्याई, वो पुण्याई ऊपर वो बाल बच्चा आंग जारे छ। मार याडी बाप जना काई 1978 न साटा तोडेर गे पोपाळी कारखानेन जना जो कोण एके मुकादमे लार जना पोहरादेवीन ग्यो। वत्ती पट्टा पडगो आणि वत्ती पोहरादेवीन गे। रामराव बापू आशीर्वाद दिनो। रामराव बापू क्यो, जो बेटा तोन छोरा ये, एक लिंबू देनाको आणि वरो चार जिलेम नाम ये केला। चार जिलेम हेगोच। हा। काय हेगोच वो रामराव बापू। आपण जो काय करायचा? आपण छोड दिने निरंकारी बाबा, सैलानी बाबा, कुणसो को बाबा, कुणसो को मर्यामा, कुणसो को मर्यामा, सेवा भाया, रामराव बापू, आपण देव छ। ये देवेन भजानी आपण, आपण देव छोड दिने दुसरे लार फररेच। का फररेच? येनो न तम अंतःकरणे माईती भजो, तमार तमने न तात्रुक परबातीच कळला तमार आज हाई काम ह्यारो छो कोनी जो। तमार कनच आपणे माई आत्मारो शोध आपण लियेन पाहिजे। ओर बरोबरच आत्मा बरोबरच मने तीन प्रकार छ महाराज, गणेश महाराज, मने तीन प्रकार छ। एक छ बाह्य मन, एक छ अंतर्मन, एक छ अति जोखमेरो मन। बाह्य मन हाई 10 ते 12% काम करच, अंतर्मन हाई 80 ते 85% काम करच। आणि जे अंतर्मन छ ओन जागृत कराचा आणि ओर माईती तमारो लारेरो जन्म कुणसो छ, तमार लारेर जन्म तम कुणसे गामेन, कुणसे घरेमा, कुणसे नामेती येते, कुणसे ईश्वरेन तमार जन्म येतो, कुणसे ईश्वरेन तम मरेचो, हाव सने आपणे के उतारो छो। ये संमोहन विद्यार माईती। तो उजी कुणसो कुणसो आपणे जागृत करायचं। अतरा केते म एक मारो भजन छोटासा बोलू छु आणि मार वाणी विराम दू छु। चुकगी वेळ चुका मत रे, तारे आयुष्यरो खेळ चुका मत रे। हे चुकगी वेळ चुका मत रे। बापू प्रेमदास महाराज खूप असे भजन छ, जेर माईती महाराज पण जीवनेर दिशा आणि दशा सब दकाळेरो प्रयत्न किरो, परंतु महाराज कोरोनार माई डगरगो, हाई वात खूप वाईट है। महाराज उजी 10 वर्ष जर जगो तो समाजेर माई उजी खूप मोठो परिवर्तन हेवाळ। बापू आपणेन प्रेमदास बाबा जे दिशा दकाळगो, वो दिशा पर पायवाटे हम चालेरो प्रयत्न, आप नवीन नव शिक्या हम करेरो प्रयत्न करेरो छा। जे नवीन शिक्या छ, वोनून पेलो सार जर केरो तो प्रेमदास बाबारो छ। अब तमार सरीक तमार ताणे आयन हमेन उजी 2-4 वर्ष लागे को, किंवा 10-5 वर्ष लाग सकत। आयुष्येन मत कर रमती दडी, हीरा मोती कम पड एक एक घडी। साजगी घडी तो कितनी लाखों पीढ़ी, स्वर्गेर दिखा दावा आपोआप सीढ़ी। वेळ भला माती चुका मत रे। जना मनक्या आपणे घर पिसा आव जावतो, जना जगो मात जावतो। माझ्यापेक्षा एक मनक्यार आयुष्य माई प्रत्येक मनक्यान 10 साल आवतो कमाय सारू। वो चीजेरो, वोरो चीज करो। ऊच खरो सोनो छ, ऊच खरो हीरा मोती छ। आणि वोर नाही, वो वेळेन तम क्षणे क्षणेरो अनुभव लो, वोरे वाती तमार सात पीढी सदर जाय। सात पीढी। स्वार्थेर पसारेन मारो मारो कच। छोड दिनो जीव जना जागेर जागरच। वरस दी वरस छेटीती धोकच। मूळ टोटल करन देख लारे काई बच। अभिमानेरो घोडो चुका मत रे। स्वार्थ कधी स्थानी करेन पाहिजे। आपण आपण स्वार्थ करतो करतो आपण भाई बहीण छोड देरेचा, आपण ई बापेन छोड देरेचा, आपण भाईन छोड देरेचा, આપણે शेजाऱ्यान छोड देरेचा, આપણે भावकीवाळ्यान छोड देरेचा, આપણે तांडेवाळ्यान छोड देरेचा। स्वार्थ कधी स्थानी करेन पाहिजे, हाय आपण समजेन पाहिजे। आणि स्वार्थ करतो करतो आपण सब तोड नाकरेचा, सब नाता तुट जायचो स्वार्थेर पायी। तो स्वार्थे माईती परमार्थ, परमार्थे माईती थोडा दुसरेरो काई आचो करतो आज काई जको करा। आणि ओर माईती जीवन आपण मरगे कतो पछ काई छे, एखादी साल आपण सारू रोये आणि पुन्हा तो भूलतो तो भूल जावो मनक्या। हाय प्रेमदास बाबा केरो छ, खरी वात बाजू सार मोठपण आंग। येरा ओर।
माई नेमी घात टांग। ए छटाक भर धमक छेनी सवा सेर भांग। बर चिर याद छेनी हाते माई सांग। तारे तू स्वतः हुकम करे तारे। मोटपणे मा डगरगो समाज, मोटपणे मा डगरगो, थोडा जर रेल तो ज्यादा दकाळे प्रयत्न करतो। आपणे माय मुकादम खूप आहे। मुकादम 5 वर्षेमा मोटो मुकादम करन ग्रुप लीडर, आपण नवीन एक सद्भावना, ग्रुप लीडर है वो, ग्रुप लीडर म्हणजे 50-50 गाडी ग्रुप लीडर। आणि दुसरे 3 वर्षेर माई सब खेतारी सहित चली जाओ। मोटोपण करो मत, आपणे कन छ वतराज आपणे कन रकाडन बाल बच्चा सारू शिकाय सारू रकाडो। वोर नंतर जे छ वोर माईती दवाखाने सारू काई रकाडो, काई शिक्षणे सारू रकाडो, काई आरोग्य सारू रकाडो, आणि वोर माईती बचत पण काई स्वास्थ्य सारू रकाडो, काई खेत वाडी बाल बच्चान काई घडाय सारू रकाडो। वोर बरोबर मार शेवटेरो कडवो छ। आंग जाये जीवडामा एक पक्की सार। 84 चुकाये सारू भजा हरिहर। भाव भक्ती मरण साधा संसार। निर्मळ गंगा माई पाणी र धार। प्रेमदास केरो मन दुखा मत रे। मन आता बोलेर संधी दिने वो सब संयोजकेर म आभार मानू छु। म काई मोटो कोण भजना छेई, परंतु आप बोलेरो प्रयत्न करेरो बा समाजेर माई। डॉक्टर तो छाच, परंतु डॉक्टर बरोबर डॉक्टर विश्वास रखाड़ेवाळो समाज छ। आव निस्तार गोंधळ घाल रे तो महाराज आवाज खपाट ये चुका रे आपणे केरवाडी वाळा वगैरे काई वर माई तारतम्य छे। बाय आपणी रेगी को तो बाय आपणी सरीके वो साकी केरे ते आवाज, साकी केरे ते। साकीरो समाजेन काई गरज छ? अरे, अरे, सेवा भाया। हे तोन पसण यादी माया। काई तोन नींद लागी रे देवा। हे राम रसियो।
अरे जेता भाया। तारे पुते आदि माया। एक बार गोरू मा। मार वाणीन म आता विराम करू छु. मार जर काही शब्द चुके हेणो तो मार पदरेम नाकणो. हाई मारोजा करतो हो. जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय सेवालाल.